दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक 20 डिसेंबर 2020 रोजी रायगड हादरला होता. पेण तालुक्यातील मळेघर येथील आदिवासी वाडीवरील 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्यातील क्रूरकर्मा आरोपी आदेश पाटील याच्या विरोधात दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी अंतिम सुनावणी झाली. या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती राज्य शासनानं केली होती. हा गुन्हा जलद गतीनं न्यायालयात चालवण्यासाठी राजकीय तसंच सामाजिक संघटनांनी मागणी केली होती. आरोपीवर यापूर्वीच 9 गुन्हे दाखल असून तो समाजात वावरण्यास पात्र नाही, असा युक्तिवाद ही केस हाताळणारे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केला होता. आरोपी आदेश पाटीलला फाशी देण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाकडे केली. आरोपीच्या वकिलांनी जन्मठेप मिळावी यासाठी युक्तिवाद केला. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद न्यायालयाने ऐकल्यानंतर अखेर विशेष सत्र न्यायाधीश AS Rajandekar यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिला. विकृत आरोपी आदेश पाटील याला कोर्टानं 3 वर्षीय बालिकेवर बलात्कार आणि तिची निर्घृण हत्या प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. हा निकाल ऐकण्यासाठी न्यायालयात मोठी गर्दी जमली होती.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.